हे पहा, आता आपण आज आपल्या प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत आपल्या विद्यार्थ्यांना काय आणलेले आहेत? अननस. अननस, त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? पायनॅपल आहे का नाही? पायनॅपल. आता आपण त्याला काटून मस्तपैकी त्याचे काप तयार करू हा. काय चव येण्यापुरतं आपण त्यावर मीठ टाकूयात आणि हे काप सगळेजण खाऊयात. चला घ्या बरं, एक एक जण घ्या. Very good. मुलांनो, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगतोय की आज तुम्ही खूप आनंदित आहात, कारण अननस खाण्याची मजा लुटतायत, हो की नाही?